जिझस इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये महिला दिनानिमित्त वेशभूषा स्पर्धा संपन्न. दिनांक आठ मार्च दोन हजार पंचवीस रोजी जागतिक महिला दिनानिमित्त जिझस इंग्लिश मीडियम स्कूल इचलकरंजीमध्ये माता पालक यांच्याकरिता प्रथमच वेशभूषा स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. सदर स्पर्धेमध्ये माता पालकांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. यामध्ये सौ श्वेता सातपुते प्रथम क्रमांक, सौ निकिता शर्मा द्वितीय क्रमांक, सौ मीनाक्षी जाधव तृतीय क्रमांक, सौ सरिता बांबरे उत्तेजनार्थ, सौ रमिजा शेख उत्तेजनार्थ, सौ वैष्णवी हातपक्की उत्कृष्ट रॅम्पवॉक, सौ किरण तिवारी उत्कृष्ट वेशभूषा. तसेच स्पर्धेमध्ये सहभागी झालेल्या इतर माता पालकांना देखील प्रशस्तीपत्र देऊन गौरविण्यात आले. स्पर्धेचे परीक्षण कुमारी नंदिनी डोंगरे आणि श्री सौरभ ओझा यांनी केले. सदर स्पर्धेच्या संगीतमय वातावरणामध्ये शाळेच्या विद्यार्थ्यांनी देखील खूप आनंद घेतला. त्यामुळे शाळेचे व संपूर्ण वातावरण सुद्धा उल्हासित झाले होते. सदर प्रसंगी संस्थेचे अध्यक्ष श्री विल्सन वास्कर, मुख्याध्यापिका अरुणा भोसले, व्यवस्थापिका स्मिता निकम, सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी वर्ग उपस्थित होता. एम एस फिफ्टी वन न्यूजकरिता मुबारक शेख.
आज आमच्या जिझस इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये जागतिक महिला दिनानिमित्त अ, माता पालक आणि विद्यार्थी यांची एक वेशभूषा स्पर्धा आयोजित केली होती. आणि आमची शाळा दोन हजार आठ ला स्थापन झाल्यापासून आज पहिल्यांदा आम्ही माता पालकांसाठी एक वेगळाच कार्यक्रम आयोजित केला होता. आणि या स्पर्धेला बऱ्याच माता पालकांनी खूप चांग खूप चांगला अ, प्रतिसाद दिला आणि अ, सहभागही चांगला नोंदवला होता. आणि अतिशय वेगवेगळ्या पारंपरिक वेशभूषेमध्ये सर्वच माता पालकांनी सहभाग घेतला होता. काही माता पालक जिजाऊच्या भूमिकेमध्ये आले होते, काही माता पालक अ, राजस्थानी ड्रेसमध्ये आले होते, काही माता पालक अ, रजपुती ड्रेसमध्ये आले होते, काहींनी न्यूज रिपोर्टरची भूमिका बजावली होती, तर काहींनी पारंपरिक वेशभूषा वेशभूषा, शेतकरी ह्या पद्धतीनं वेगवेगळ्या वेशभूषा करून माता पालकांनी आणि त्यांच्या विद्यार्थ्यांनी किंवा त्यांच्या मुलांनी सुद्धा खूप चांगला सहभाग या स्पर्धेला नोंदवला होता. आणि सगळ्यांनी मिळून हा अ, कार्यक्रम आजचा खूप चांगल्या पद्धतीनं अ, साजरा केला आणि त्यासाठी मला पण खूप चांगलं वाटलं की ह्या निमित्तानं काहीतरी करून माता पालक ह्या ठिकाणी एकत्र आल्या आणि त्यांना त्यांच्या दैनंदिन कामातून खूप चांगल्या पद्धतीनं वेळ काढता आला आणि इथं त्यांना तो वेळ काहीतरी एक त्यांच्या स्वतःसाठी आनंदासाठी किंवा एक उत्साहासाठी त्यांना तो देता आला आणि आम्हाला पण खूप चांगलं वाटलं. आणि ह्यानंतर सुद्धा शाळेचे असेच प्रयत्न राहतील की माता पालकांसाठी किंवा माता जे पुरुष पालक आहेत हा किंवा वडील पालक आहेत त्यांच्यासाठी सुद्धा काहीतरी वेगळे वेगळे कार्यक्रम शाळेच्या माध्यमातून घेतले जाईल अशी मी एक आशा धरते. आणि पुन्हा एकदा सगळ्यांनाच महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
नमस्कार. आज जागतिक दिनानिमित्त तुम्ही इथे अ, वेगवेगळ्या वेशभूषेमध्ये आलेला आहात, तर अ, आज तुम्हाला या वेशभूषा करून कसं वाटलं? थोडं तुमचं मनोगत थोडक्यात सांगा.
खूप दिवसा खूप दिवसापासून इच्छा होती मॅम वैष्णवीच्या स्कूलमध्ये काहीतरी पार्टिसिपेट करायचं, पण आज तो योग आला आणि ते पण महिला दिनानिमित्त आला, त्याच्यासाठी मला खूप छान वाटलं. आणि स्पेशली सावित्रीबाई फुले या माझ्या म्हणजे या खूप आवडतात मला, कारण त्यांनी जो शिक्षणाचा वसा उचलला त्याच्याबद्दल, त्याच्यामुळे तर आपण हा आपण आता स- म्हणजे आप- अभिमानानं राहू शकतोय त्यांच्यामुळे. ते सो म्हणून मी त्यांचा रोल आज प्ले केला मॅडम. छान वाटलं. हो.
खूप छान उत्तर दिले तुम्ही आणि खूप सुंदर दिसत आहात. आपलं काय मत आहे?
ऍक्च्युली आज मी तयारच नव्हते, काल रात्रीपर्यंत तयारच नव्हते पार्टिसिपेट होण्यासाठी. पण नंतर माझ्या मुलीने मला फोर्स केला की मम्मी तू तयार हो, बघूया. मग मी सकाळी उठले तेव्हा मला चार ओळी आठवल्या. त्या त्या चार ओळींचा उपयोग करून पुढे मी अशीच चालत राहिले. जशी बोलायला लागले तशी सुचत, म्हणजे मला सुचत गेल्या सगळ्या गोष्टी. मग आज महिला दिन, आज महिला दिन दिनानिमित्त या शाळेनं आम्हाला अं, एक नवी संधी उपलब्ध करून दिली, त्याबद्दल thank you.
एक अंगाई, एक अंगाई अंगाई म्हणते मी एक माझ्या लेकीसाठी स्पेशल. सुखात रहा तू हसत रहा, खूप मोठी हो माझ्या बाळा, माय मराठी सावित्री, माय जिजाऊ सावित्री झाशीची राणी हो, जो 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 लाडके जो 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 जो. Thank you.
खूप छान. बस, तुला काय बोलायचं आहे?
मला आज खूप छान वाटतं की मी सावित्रीबाई फुले बनून आले आणि इथून पुढे मी त्यांच्यासारखीच राहीन पुढे जाऊन पण, आणि माझं फ्युचर पण त्यांच्यासारखेच बनवेन. स्वतः पण खूप शिकेन आणि दुसऱ्यांनाही शिकायला लावेन. धन्यवाद.
मला आज खूप छान वाटलं की असं म्हणजे असं महिलांना स्कूलमध्ये बोलवलं आणि महिलांना थोडी संधी तर मिळाली, म्हणजे असं बाहेर कार्यक्रमला यायला, आणि म्हणून खूप छान वाटलं. म्हणजे स- असं मम्मी त्यांनी असं त्यांना चांगलं वाटलं आज येऊन. मग स- सगळ्यांना महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
आणि या शाळेने आपल्याला ही संधी दिली त्याबद्दल या जिझस इंग्लिश मीडियम स्कूलच्याही आम्ही.